दार बघा कशी लागली मित्रांनो, एकदम चकचकती नाही कुऱ्हाड.
त्या गाडीची दाखवा.
याच ठिकाणी आपला पाला पाडलाय दादांनी. ह्यो जो पाला आहे ना हा बाबळीचा पाला आहे मित्रांनो. आणि तिकडं तो का ते आपलं कोंबळाचा काटा असतात कोंबळाच्या ह्याला बी. दोन गाड्यांची मित्रांनो तीन चार दिवस झालं लढाई चालली नाही का, लढते ते मित्रांनो. पण हे पुढचं आहे ना, पुढचं एक धडक झाली खाली पडतं काळेवाले. त्या गाडीला कोण कोण ओळखते मित्रांनो. कशी काय सोसायटी एकदम खतरनाक हो का. गाड्याचं पार्किंग बिर्किंग एवढ्या मोठ्या बिल्डिंग आहेत ना लय. राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो ब्लॉग सकाळ सकाळ चालू झालाय आणि आपली आई आज जरा आजारी झाली आणि आपली आई आजारी झाली त्यामुळं बनवलाय गुळाचा चहा. तर कसं काय चहा बी आणि आज आपण काय करतोय दिवसभरात ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग. तर आपलं सकाळ सकाळ चाललंय मस्तपैकी चहा पाणी. हो का, आईने बनवलाय आपला चहा, गुळाचा चहा दादांनाच दिलाय पहिल्यांदी.
गुळाचा चहा.
आणि गुळाचा चहा असल्यामुळं आपण बी पिणार आहे मित्रांनो चहा. दादा कसा आहे?
एकच नंबर.
मस्त आहे ना? हो का, मला बी दिलाय मित्रांनो. आपला सकाळ सकाळचा आहे गुळाचा चहा. हो का, आपला सर्वात आधी मसाले भात तयार होतोय. हो का, मसाले भाताचं चांगली ग्रेव्ही झाली, सगळं मटेरियल बिटेरियल टाकून झालाय. आणि ही आपली कणी आहे, कणी कणीचा भात बनवणार आहे आपली आई. तांदूळ धुवून घेते जरा. हो का, आपला आता तांदूळ टाकून घेते आहे. हो का, झाला आता नुसतं शिजवायचा भात. मित्रांनो सोपा असतं एकदम स्वयंपाक, आपल्याला वाटतं लय अवघड आहे. मस्तपैकी भात तयार होईल आज सकाळ सकाळचा. हे आपलं कुऱ्हाडीला कतीला धार लावून घेते ते मित्रांनो. हो का, कतीला तर बघा कशी धार लावली निसण्याने आपलं घासते ते. आणि आई आपली तिकडून तो का ते पांढरी गाडी लावली का तिथं हॉटेल आहे, हॉटेलवरनं गोडी पाणी पाजून बोगलं भरून आणले आईने एक. दादा का अजून बी घासून घेते ते आपलं कुऱ्हाड. कतीला घासले मित्रांनो, कुऱ्हाड राहिले ते कुऱ्हाड घासते ते. दार बघा कशी लागले मित्रांनो, एकदम चकचकती नाही कुऱ्हाड.
आता आपली मेंढरं सोडल्यात आहे आणि इकडं वर जरा जा दादांनी पाला पाडला होता. दादांनी आपला सकाळ सकाळ क- खुराड कती घासली आणि इकडं आलं वाईस कुंबळाचा पाला बिला पाडला. आणि आता दादा जेवण करते ते, मी आपली पाल्यावरती मेंढरं घेऊन चाललोय आणि मग पाला बिला चारून वाईस इकडून थांबून पाण्या बिण्यावर न्यायचं यांना. याच ठिकाणी आपला पाला पाडलाय दादांनी. ह्यो जो पाला आहे ना हा बाबळीचा पाला आहे मित्रांनो. आणि तिकडं तो का ते आपलं कोंबळाचा काटा असतात कोंबळाची ह्याला बी. आता या पडकाने ह्यानी कोंबळाची ह्याची झाडं आहेत, त्यामुळं आपला असा पाला साला चारायला लागतो शेरडाला मेंढराला. हो का. दोन गाड्यांची मित्रांनो तीन चार दिवस झालं लढाई चालली नाही का, लढते ते मित्रांनो. पण हे पुढचं आहे ना पुढचं एक धडाक झाली खाली पडतं काळेवाले. ह्यांना काय झाले काय कळा नाही बाबा, तीन चार दिवस झालं. त्यांच्यात कसं असतं, कोण भेतोय, मी भेतोय का तू भेतोय, ह्या अशी नुसती लढत राहतात मित्रांनो. दोन्ही अशी लढतात आहे ना. हे खड्डं आत्ताच पडलं होतं माहिती का, त्याची कळई घेऊन टाकली त्यामुळं. हो का, हे पाय झाडतंय ना हे मित्रांनो. गेल्या वर्षी हे एवढं लांगायचं ना, याला कोणी मारायचं, पण यंदा ना हे खडल्या बालिंगा आजारी होता भरपूर आणि त्याच्या पायाला काय झाले काय माहिती, एक जर धडाक झाले ना खालीच पडते. आत्ताच ते खाली पडलं होतं, ह्याची कळई घेऊन टाकली. म्हणलं बाबा एखाद्याला मोकर नाही का हाताने लफडा व्हायचा. तो का ते कसं हळूहळू हळूहळू जवळ येते त्या. तो का तो का चालू झाली पुन्हा. हो का, ह्याचा पाय बांधलाय त्याकरता. ही लय जोरात धडक देते त्याला, ते जाग्यावर खालीच पडते एका धडकत. आणि मित्रांनो ह्यांची धडाकी इतकी बेकार असते ना, आपलं नाही का एखादा माणसाचा जर पाय बी माणूस सोडवाय गेला ना, असं कितीतरी जणांचं झालंय जाग्यावर पायच मोडतो. एवढी जोरात ती धडक देतात ना, एखाद्याचा जीव सुद्धा जातो. समोरच्या बा जे बकरं असतं ना, ह्या ही आता एवढी जोरात नाही, पण काय काय वेळेस ना एखादा बालिंग जाग्यावर त्याचा माणूस काटा मोडला की जाग्यावर जीव जातो. आणि माणूस जर एखादा मध्ये आधी गेला, पायावर एखादी ठोस बसली, त्याचा पाय फ्रॅक्चर तरी होणार नाही तर मोडू बी शकतो. एवढे बेकार धडक असते यांची. तर मित्रांनो दादा गेले ते आपलं म्हणजे ना वांगे येते एका ठिकाणी आणि वांगे टाकाय गेले ते, आणि पाला बी थोडासा मेंढरांना काढाय. आणि आपली मेंढरं आहेत ना आईन मी घेऊन जाणार आहे आता तिकडे वर पडकाने मित्रांनो न्यायची वाईस, तिकडून पाणी बिणी पाजून संध्याकाळी पाला आता किती काढते ते काय माहिती, भागते का नाही ते बी काय सांगता येत नाही. पण दादा गेल्यामुळं आज आईला बी मेंढरा यावं लागेल. आणि घरी कोणी नसल्या मित्रांनो घरचं वेगळं टेन्शन असतं, कारण का तर त्या दिवशीच आपली एक कोंबडी मारली कुत्र्याने, तिथली कुत्री लय डेंजर आहे. आपल्या आई आलती मेंढरा पण पुन्हा घरी गेले. तो का आपल्या कोंबड्या मित्रांनो, सगळ्या कोंबड्या इथं पटांगणाला येते ते. आणि इथं एक घार पण आली या. तो का तो का गार दिसली का तो का त्या गारीची बी एक आज वेगळीच भीती. सकाळ धरणं गार आपल्या इथे आले टपले या आणि त्यामुळं आपली आई हो का कोंबड्या घरी हाणायला गेले, घरी बी कोंबड्या बसानात. मित्रांनो आपल्या मेंढरांच्या इथून काय चाललंय बघा, हे आपल्या वीर यात्रेची तयारी हो का. आपली मेंढरा आता त्यांच्यासाठी इकडून घेतल्यात साईडने. आपली मेंढरं पाणी पिऊन इकडून ह्या पडकाने मित्रांनो कसान खाते ते आता हो का. हे कसान बिसान खाल्ल्यावर परत एकदा ह्यांना पाण्यावरती घालवायचं आणि मग आपलं दादा पाला टाकते ते तिकडं पाल्यावरती जायचे घेऊन चारायला. आता ह्या वावरात काय चरायला दिसतंय का मित्रांनो बघा, सगळं मोकळं वाटतंय का नाही? मोकळं मोकळं. पण ह्या वावरात चरायला आहे आणि काय चरायला आहे मित्रांनो, फुटवा आहे नाही का, बारकं काँग्रेस किंवा जास्त करून मला वाटतं ह्याच्यात काँग्रेसच जास्त फुटलेला आहे. पण जेवढा बी कावळा कावळा काँग्रेस असतो ना फुटवा, ते आपली मेंढरं खात्यात. आणि हो का पडकाने जेवढं खात नाही ना मन लावून तेवढं इथं खात्यात. लावली ते पाल्याव हो का. सकाळी या रस्त्याने वरती गेलतो, आता पुन्हा खाली चाललोय, कारण का आता वर चाराय गेलतो जरा, आता पाल्याव पाला चारायचा आहे मित्रांनो काढल्याला फुलवरचा. त्या गाडीला कोण कोण ओळखते कमेंट करून सांगा आपल्याला मित्रांनो. सर्वात जुनी आणि मला वाटतं पहिल्यांदा तयार झालेली ही गाडी असेल. तर जुन्या काळात ना ही गाडी म्हणजे ना जुन्या लोकांसाठी लय महत्त्वाची गाडी होती नाही का. ज्याच्याकडे गाडी असेल ना त्याला लय मोठं मानलं जायचं आणि सर्वात जुन्या काळातली गाडी आहे या ठिकाणी. आपली आई चालली आता मेंढरं मोहरं बोलवाय मित्रांनो, पुढं बोलवाय आईचं काम आईला दिलं काम म्हणल्यावर आईने आता इथनं सुद्धा पुढं बोलावलं पाहिजे. मी आपलं ह्या वरून आणि आई आपली धोका तिकडून तसे गेले मेंढरं मोहरं बोलवाय. मेंढरं मित्रांनो माणूस मोहर नाही, ती जाग्या उभी राहिले ते मोहरं जायणार. आता बघा तर आई पुढं गेली तर कशी चालली बघा. मेंढरं बी लय चॅप्टर आहेत आपले राव. इकडून अशी मेंढरं तशी येतात, इकडं पाणी आहे त्यामुळे तो का तिथनं अशी आणि इथून अशी तिकडं पुढं पाय चालले. तर बुकेलेली मेंढरं पळतच आपली पाल्यावर गेली मित्रांनो. हो का अजून काय काय ज्यांना चालवत नाही ते आपली मागच आहेत आणि बाकीचे तर पोचली. आईला सुद्धा ऐका ना तर मेंढरं बोकेले तेच तितके. काय काय
मग काय म्हणाले ऐका शिंगात पैसे शिंगात त्यांना रोजची
हा रोजची सवय झाली
रोजची सवय झाली ती अशा राह धरूनच राहते ती.
हा पळतच. हो का दादांनी सगळा पाला बिला पांगून ठेवलाय मेंढरं यायच्यात त्या करता. मस्त खाते ते पाला. आपल्या दादा साहेबांची एंट्री झालेली आहे.
घरी कोंबड्या कुत्रे गेले सगळे
हो का
अहो, हात तिथे माती येते.
काळ्या किती होत्या? कुठे जाती पुंगी?
त्या दादांनी मेंढर इकडं आणले ते बघा, हे माग चारायला. इकडं बघितलं का कसलं गचपण आहे. दादा बघा कुठं गेले ते पार, हो का तिथं दादा गेले ते मित्रांनो. मेंढरं तशी जात नव्हती कारण का ते हे सगळं अडचण आहे त्यामुळं, पण दादा मोहरं गेल्यामुळं मेंढरं अख्खी गेले ते. आणि हो का चांगलं चरायला आहे आपलं गावात. मित्रांनो कशी काय सोसायटी एकदम खतरनाक हो का. गाड्याचं पार्किंग बिर्किंग एवढ्या मोठ्या बिल्डिंग आहेत ना लय. आणि आपली मेंढरं तो का तिथे गेले ते आता. तर मित्रांनो ही जी सोसायटी आहे ना, हो केवढे मोठी बिल्डिंग आहे, ह्याच्यामध्ये कोणाला पण एंट्री नाही माहिती का. असं म्हणजे ना आता आपण का आलोय इथं जे राहणारे लोक आहे ना, एक वॉचमॅन आहे बघा तिकडं वरती गेट आहे बघ कसं आहे एकदम वरती. हे ना पहिल्यांदा मी बघितलं हो, इथं वरती पण गाड्या लावलेल्या आहेत आणि त्याच्या खालून बी सगळ्या गाड्या आहेत इकडं बी, म्हणजे पार्किंग पार वरती सुद्धा पार्किंग आहे. आणि हो ही बिल्डिंग तर ना ह्याला ना मित्रांनो मला वाटतं इथं एका एवढीशा जागेमध्ये अशी उंच उंच बिल्डिंग बनवले. इथं जवळजवळ ना सहाशे सातशे किंवा हजार दीड हजार लोक राहत असतील नाही का इथं. म्हणजे एवढ्या बिल्डिंग मध्ये एक असं गावाची गावाचं गाव तयार झाल्यासारखं झालंय नाही का. जागा मित्रांनो कमी गुतले आणि मला वाटतं इथे जागा किती असेल, एकर एकर दीड एकर जागा असेल, पण एकर दीड एकर जागेमध्ये अख्खं गाव राहू शकतं एवढं टेक्नॉलॉजी निघले राव नाही का. आणि इथं सगळी माणसं राहते ते आता. इथं गवत बघा किती मोठं झाले मित्रांनो. इथं गुरं बिरं कोणी आणले नाही नाही का, गाया गुरांनी खाल्ल्यावर लय बारीक होतं गावात आणि ते म्हणजे मोठं गावात गाया गुरंच खात्यात. ह्याला आपली मेंढरं काय खात नाही, नुसतं तोडावते तो का. हे असं नुसतं तोडावलंय खात नाही, नुसतं शेंड शेंड खात्यात. पण गावात तर बघा ना कसले जोरात आहे एकदम मोठालं गावात. मेंढरांचा चांगला आज येडा झालाय. वा दादा बी थांबले ते तिथं पडेल. मित्रांनो हे गावात किती मोठं गावात आहे बघा. आपल्याला ना ह्याच्यातनं जायचं म्हणलं, थोडं जरी जायचं म्हणलं तरी बिहाव किती वाटेल बघा. आणि मित्रांनो आपल्याला नुसतं पाय ठेवून थोडं चालायचं म्हणलं तरी इतकी भीती वाटते. काय काय लोकांना ह्याच्यापेक्षा कमी गावात किंवा अडचण असते तिथं जायला भीती वाटते. आणि आपले मेंढरं मित्रांनो ह्याच्यापेक्षा खतरनाक अडचणीत जातात नाही का. म्हणजे ही मुकी चित्रा बना एक देवाचंच दान आहे नाही का. देव ह्यांच्या पाठीशी देवच आहे नाही का. ह्यांच्या म्हणजे ना मित्रांनो मुख्य जनावरांमध्ये मला असं वाटते देव आहे नाही का. त्यांची सेवा केली तर तुम्हाला देवाचं पुण्य लाभल नाही का. हे मित्रांनो इतकी अडचण, सापा आपल्याला नुसतं साप लांब जरी दिसला तरी आपण लांबच्या लांब पळून जातो. हे मित्रांनो काय काय वेळेस सापाला तुडवून जातात तरी त्यांना काय काय वेळेस साप चावत नाही, असा पुढंच निघून जातो. त्याकरता हे ना हे जित्रा बना एक देवाचंच दान आहे नाही का. यांच्या पाठीमागं देव आहे आणि ह्यांच्यातच देव आहे. काळू आलाय काळू तो का पप्पू, काळूच्या मागे एक कुत्रा लागलेलं, दोघ जण त्याला चावायला लागले राव. तो का तो का भांडणं चालू झाली. आणि आता आपल्या आपल्या घाटीला कोण आलाय कोण आलाय कोण आलाय? अयो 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 काळू काळू काळो मित्रांनो, मेंढराचा लांबच्या लांब आवाज ऐकून गडी येतो बघा, मेंढरात पळायला लागलाय. तर मित्रांनो आज लवकरच आहे आपली भाकरी करायला लागले. मेंढरा कालती तरी पण आईने लवकर आवरलं पटापटा. हो का भाकरी बनवते आपल्या मस्तपैकी चालल्या ते भाकरी यारवाळीच आहे. दिव दिवस येतो चा.
हा.
आणि मित्रांनो दिवस बी मावळत नाही माहिती का, आता जवळजवळ साडेसहा वाजून गेले तरी अंधार नाही पडला. मला वाटते सातच्या नंतर अंधार पडतो इकडं, का नाही आई?
हा.
तर मला लय मित्रांनो भूक लागले. अजून काय आपला स्वयंपाक झाला नाही, सकाळचंच कालवान बिलवानी भूक लागले, त्यामुळं आईला म्हणलं मला पहिलं वाढून दे नाही का. म्हणलं बाबा मला जेवण करून घेऊ दे, कारण का सकाळी थोडंच खाल्लेलं त्यामुळं लय रिटर्न भूक लागले. कालवान असू दे आपलं सकाळचं, पण भाकरी एकदम गरमागरम. वा वा, बाजरीची भाकरी आणि कालवान. आता भूक लागले म्हणल्यावर एकदम क्वालिटी लागणार मित्रांनो. अरे हे सरकते खाली, जाऊन द्या, कालाच करून खातो आता. आता आपल्या आईचं कालवान बनवायचं चाललंय. आई काय याचं कालवण बनवते?
सोयाबीनच.
सोयाबीनचं कालवण बनवते आपली आई या ठिकाणी. आणि इकडं बघा आज आपलं देवबिव घेतलं ते पुंजून. तर मेंढरं बी आल्या ते वाड्याला. आता थोड्याच वेळात आपलं मेंढरातलं काम बिम सगळं चालू होईल. तर मला असं वाटतंय आजचा ब्लॉग आपला इथेच थांबव. तर ब्लॉग कसं काय वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच Video पाहण्यासाठी Rahul thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.